मॅडम एक.
आकाशात चंद्र.
एक.
सूर्य.
एक.
तुझ्या भावानी आणलाय.
केक.
छान. तू कोण बेटा?
दोन.
आईचा आलाय.
फोन.
गाईला शिंग.
दोन.
म्हशीला शिंग.
दोन.
बैलाला शिंग.
दोन.
स्कूटीला चाक.
दोन.
शेळीला शिंग.
दोन.
छान. तू कोण बेटा? ॲटोला चाक.
तीन.
तू कोण बाई?
चार.
आरशाला कोपरे.
चार.
फळ्याला कोपरे.
चार.
खिडकीला कोपरे.
चार.
दरवाजाला कोपरे.
चार.
आणि तू पण?
चार.
छान. तू कोण ग बाई?
पाच.
वरी घे, इथं घे पाटी.
पाच.
एका हाताची बोट.
पाच.
दाखवू काढून हात.
पायात का.
हा?
पायात का.
पायात घुसलाय काच.
पायात घुसलाय का.
आणि तुझ्या ताईनं केलाय नाही नाच.
भात. भात.
पाच ताईनं केलाय नाच.